कारण का ते तुमचं 3000 मध्ये भागणार नाही तर तिचं काय भागवणार आहे तुम्ही? स्पर्धा परीक्षा वगैरे सगळं सोडलं आणि शेतीकडे वळण्याचा विचार मनानं ठाम निर्णय घेतला आणि उतरलेलो आहे. तर माझा टोमॅटो 200 रुपये किलो मला साधारणतः 10 गुंठ्यात 20 लाख रुपये मिळाला असते. तिथून तुम्ही खर्च एक 20 ते 25 हजार रुपये खर्च वजा केला, मला 1.75 लाख रुपयाचा निव्वळ नफा राहतोय. की मुळात म्हणजे शेतीशी एकनिष्ठ राहून तुम्ही ते म्हणजे काही लहान बाळाप्रमाणे त्याला जपलं पाहिजे, तर तुम्हाला कळणार की माझ्या बाळाला काय झाले आणि आपल्या पिकाला काय झाले, त्याप्रमाणे तुम्हाला कळू शकते.
दर्शक हो, डिजिटल कोल्हापूरमध्ये स्वागत. डिजिटल कोल्हापूरच्या कृषी कट्टा या मालिकेत या अगोदर आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या संघर्षगाथा पाहिल्या. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात इस्पुर्ली गावात आहे. या गावातील एका उच्च शिक्षित शेतकऱ्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्याची यशोगाथा जाणून घेणार आहोत. या शेतकऱ्यानं उच्च शिक्षित असताना देखील बरोबरचे युवक शेती सोडून नोकरीकडे वळत असताना हा शेतकरी मात्र शेतीकडे वळला. केवळ वळलाच नाही तर त्यांना आपली सक्सेस स्टोरी बनवली. काय नेमकी सक्सेस स्टोरी आहे, काय त्यांना वेगवेगळे प्रयोग केले, नफा कमावलाय का, पीक काय नेमकं घेतलंय, मार्केट कसं ओळखलंय, या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत कृष्णा तेली इस्पुर्लीचे. तुमचं स्वागत आहे डिजिटल कोल्हापूरमध्ये.
नमस्कार.
मला सांगा, बरोबरचे युवक शेती सोडून नोकरीकडे वळतात, तुम्ही शेतीकडे येण्याचा नेमकं निमित्त काय होतं? एकतर तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि शेतीकडे वळाय, काय नेमकं कारण आहे?
बरोबर आहे, मी उच्च शिक्षित आहे, मी MA D.Ed केलंय.
हा हा
पण तुम्हाला सांगतो का, आज जर तुम्ही मी ज्यावेळी 2013ला ज्यावेळी शिक्षण पूर्ण झालं त्यावेळीची D.Ed आणि B.Ed condition अशी होती की तुम्हाला 3000 आणि 4000 बऱ्याच मोठमोठ्या संस्था राबवून घेत होत्या.
हा
तर त्या 3000 आणि 10,000 यामध्ये तुमचं काय होणार आहे?
हा
तुमचं अर्थोपयोग होणार नाही. तुम्हाला साधारणतः एका मुलगी जर लग्न करून द्यायची असेल ती सुद्धा तुम्हाला ती मिळणार पण नाही त्या 3000, कारण का ते तुमचं 3000 मध्ये भागणार नाही तर तिचं काय भागवणार आहे तुम्ही? त्यासाठी मी नोकरी 3-4 वर्ष घासून बघितलं, सगळं केली.
हा
त्यानंतर विचार केला की नोकरीमध्ये आपलं काही होणार नाही, आपली स्वप्न मोठे आहेत, आपलं ध्येय मोठं आहे, त्यामुळे मोठंच आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. वडिलोपार्जित माझ्याकडे जमीन भरपूर होती, रोड टचला होती, त्यामुळं आम्ही विचार केला आता हीच डेव्हलप करून इथंच आपलं करिअर निवडलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये बरोबर अभ्यास करून त्यात उतरलं पाहिजे. आणि मी ते अभ्यास करून उतरलो यात. त्यानंतर 2013ला मी शेती नोकरी सोडून दिली, पूर्णतः सोडून दिली, स्पर्धा परीक्षा वगैरे सगळं सोडलं आणि शेतीकडे वळण्याचा विचार मनानं ठाम निर्णय घेतला आणि उतरलेलो आहे यात.
हा शेतीकडे वळला. हा हा मला सांगा, ज्यावेळी तुम्ही शेतीचा निर्णय घेतला, 2013ला निर्णय घेतलाय म्हणताय, आजपर्यंत आपण वेगवेगळे प्रयोग केलाय म्हणताय, नेमके काय काय प्रयोग केलेत, काय काय तुमच्याकडे व्हेरिएशन होते, अभ्यास कसा केला, एकंदरीत घरचं बॅकग्राऊंड कसं आहे आणि सुरुवात कशी होती?
होय, केले. त्यावेळी वडिलांना एकट्याला काय जमत होतं, भाऊ शिक्षक होता, तो बाहेर नोकरीला होता. त्यानंतर निवडलं, हे निवडलं. त्यानंतर पहिला प्रयोग मी झेंडूमध्ये केला आणि तो सक्सेस, बऱ्यापैकी सक्सेस केलाच. त्यानंतर झेंडूचं मग काय केलं, पहिला माडा झेंडू ऊसामध्ये झेंडू केलता, तो ऊसामध्ये जास्त उत्पन्न मिळालं, त्याचा अनुभव आला. त्यानंतर माडा झेंडू केला, झेंडू नंतर मग मी काय केलं, केळी केलं. लॉकडाऊनमध्ये मला माहीत होतं की एक वर्षभर लॉकडाऊन पडणार आहे, त्यात आपलं काय होऊ शकत नाही. मी लॉंग पिकाचा विचार केला की एक वर्षानंतर लॉकडाऊन उतरेल आणि ते मी तिथंच बरोबर मला निर्णय चांगला वाटला. केळी केली आणि बरोबर एक वर्ष लॉकडाऊन उतरला आणि आपली केळी मार्केटमध्ये चालू झाली. केळीनंतर मी दोडका केला, दोडक्यातमध्ये पण सक्सेस मिळवलं.
यात नफ्याचं मार्जिन कसं होतं तुम्हाला? आता तुम्ही ठीक आहे.
आता मेन म्हणजे मी इस्पुर्ली kolhapur मला मार्केट एकदम जवळ आहे, त्यामुळे झेंडू हे पीक मला तिथले सहजासहजी कोण कशा टू व्हीलरनं पण नेता येते, त्यामुळे ते निवडलं.
हा हा हा.
त्यानंतर टोमॅटो तर एकदम भारी पीक आहे, त्यातून तुम्ही अफाट पैसा मिळवू शकताय.
मध्यंतरी टोमॅटो 200 रुपये किलो झाला होता. या दरम्यान आपलं काय होतं काय?
हा सगळ्यात सांगायचं महत्वाचं म्हणजे ज्यावेळी सांगवडे वगैरे उपडला झेंडू, टोमॅटो उपरून टाकला, माझा टोमॅटो एकमेव माझा टोमॅटो होता, ऊन वादळ पावसात टोमॅटो माझा एकदम चांगला.
हा
जर त्याच वेळी नेपाळवरनं जर तो टोमॅटो आयात केला नसता तर माझा टोमॅटो 200 रुपये किलो मला साधारणतः 10 गुंठ्यात 20 लाख रुपये मिळाले असते.
<laughs>
कारण का माझ्याकडे 10 टन टोमॅटो होता, पण राजकीय हेतूंमुळे दर पडला, ते काय झालं ते काय आपण काय बोलायला नको.
हा, म्हणजे थोडक्यात मिळाला मात्र 200 रुपये किलो तुम्ही टोमॅटो विकला.
200 रुपये किलोनं एका बारडीचे मला साधारणतः 1200-1300 रुपये व्हायचे 10-12 किलोचे.
बर.
आणि तसं मी पैसे 3 बारडींचे 3500 रुपये केलेले आहेत.
<laughs> म्हणजे पैसे शेती मिळवून तिथं तुम्हाला सक्सेसफुल आत्मविश्वास वाढला तुमचा.
हा, शेतीमध्ये पैसे मिळू शकतात. वाढला वाढला वाढला.
आज तुम्ही दोडक्याकडे वळलाय, वेलवर्गीय केलंय, नेमकं हेच पीक निवडलं का? आणि हे करण्याबरोबर मार्केटला त्याचा दर चांगला येईल हे कसं ओळखलं? बऱ्यापैकी शेतकऱ्यांना इथं अडचण आहे.
आता आता साधारणतः विचार केला, मे महिना म्हणजे सगळ्यांच्याकडे पाण्याचा तुटवडा असतोय.
बरोबर.
आपला माल मे मध्येच यावा यासाठी दोडका हे पीक निवडलं. 20 मार्चला आपण ही जी लागण बी टोकणलं. आणि सगळ्यात महत्त्वाचे मी सांगण्यात, मी ह्या बीडसाठी किंवा ड्रिपला वगैरे कुठल्याही प्रकारचा खर्च केला नाही, कारण का माझं पहिलं मुख्य पीक बारकं कलिंगड होतं.
हा,
कलिंगड काढलं, त्याच पेपरवरती त्याच बेडवरती मी दोडका टोकनला, स्वतः तारकाटी केली. आणि मे मध्ये भाजीपाला कमी असतो हे सगळ्यांना माहीत असते, त्यासाठी मी दोडका हे पीक निवडलं. आणि दोडक्यामध्ये त्यावेळी 42-45 अंशाचं तापमान होतं, त्यातनं आपण बरेच शेतकरी हातबल होत होते. पण मला 4 वर्षापूर्वीचा अनुभव होता, सलग 4 वर्ष माझा मे मध्ये दोडका हे असतोच,
जरा अरुंद असल्या.
फ्रेम लागली आहे चांगली साहेब.
त्यासाठी मी दोडक्याचंच पीक निवडलं.
बर.
आणि मला त्याचमुळं आज बाजारात तुम्ही कुठेही कुठेही चौकशी करू शकताय की आम्ही मला सुरुवातीला 50 रुपये दर मिळाला, आज 80 रुपयानं व्यापारी जागेवरून दोडका न्यायला आल्यात, कारण का आपली तशी क्वालिटी ठेवली आपण.
क्लास वाटते फ्रेम.
ओके, म्हणजे मार्केट ओळखून गेल्या अनेक वर्षाचा तुमचा 4 वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणूनच हे करला.
अनुभव आहे, अनुभव.
बर, मला सांगा साधारण किती क्षेत्र आहे तुमचं आणि दोडक्याचं, आणि यातनं नफा किती आहे, कसं आहे?
मार्केट भावानुसार.
माझं हे 25 गुंठ्याचं टोटली क्षेत्र आहे.
बर
मी साधारणतः एक 9 पाकेट 4.5-5 फुटाची सरी आहे, त्यामध्ये 1.25-1.5 फुटाला मी बी टोकनलेला आहे. त्यानंतर हे वेल चढवल्यानंतर आहे. सुरुवातीला माझा 42-43 दिवशी चालू झाला दोडका. आज 70 दिवस झाल्यात, माझं सलग 28 तोड झाल्यात. त्यानंतर एक दिवसाचा गॅप पडला, 29वा तोडा पूर्ण झालेला आहे. आज तागायत मला 3150 किलो माल मिळाला आहे आणि बाजारभावाचा सरासरी मला पहिल्यांदा 50 रुपये 45 रुपये दर मिळाला. आज 70 ते 80 रुपये प्रमाण दर मिळतोय. यातून टोटली मला आज पतर 1,75,000 रुपयेचं नफा मिळाला, पीक खर्च उत्पन्न मिळालं आहे. अजून मला एक 4 तोडं मिळतील, त्यातनं एक 25,000 रुपयेपर्यंतचा उत्पन्न मिळू शकते. त्यातून तुम्ही खर्च एक 20 ते 25,000 रुपये खर्च वजा केला, मला 1.75 लाख रुपयाचा निव्वळ नफा राहतोय. मनुष्यबळ काय स्वतःच असल्यामुळं ते काय आपण धरलेलं नाही.
बर. मला सांगा, आता तुम्हाला नफा मिळाला म्हणताय, मात्र याला अडचणी काय काय येऊ शकतात, याला रोग काय येऊ शकतो, काय बियाणं निवडताना काय काळजी घ्यायला लागते, पाण्याचं कसं नियोजन करायला लागतं?
भरपूर अडचण. आता सगळ्यात मेन म्हणजे आहे जातीची निवड करणे, हेच शेतकऱ्याला जमलं पाहिजे. कारण का उन्हाळी वेगळा, पावसाळी वेगळा, हिवाळी वेगळा. त्यात आता उन्हाळी जात आता मार्केटमध्ये गेल्यानंतर भरपूर जाती येतात, भरपूर लांबडे हातातभर लांबडे दोडके येतात, पण ते गृहिणीला आवडत नाहीत. गृहिणीला कसा छोटा दोडका असावा, कवळा असावा, लुसलुशीतच घेणार बाई.
हा
कारण का बायकांची निवड ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हा
त्यासाठी मी आरती नावाच्या ह्या दोडक्याची जात, ही जात खूप छोटी येते पण देखणी येते, याला सेटिंग वगैरे भरपूर येतं.
हा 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 हा.
आता रोगाचा विचार केला तर 42 अंशाला व्हायरस, पुन्हा करपा ह्याचे बरेच रोग येतात. पण आपल्याला लगेच अनुभव आहे की पानांच्याकडे बघितले की नागाळी कुठली, करपा कुठला, डावणी कुठली, हे सगळ्या रोगांचं आपल्याला माहिती आहे. मिडिकपूस काय होते हे सगळं माहिती आहे. त्याच्यावरती आपण तशी फवारणी वगैरे घेतल्या त्याचमुळं, आणि ड्रीप शेड्यूल, आपलं ड्रीप शेड्यूल चांगलं असल्यामुळं आपल्याला एवढं उत्पन्न मिळालेलं आहे.
म्हणजे याला वेगवेगळे रोग येऊ शकतात, मात्र ते माहिती असल्यामुळे तुम्ही त्याला टॅकल केलं.
येऊ शकतात, येऊ शकतात. हा, मला ही माहिती आहे.
मग ती माहिती तुम्हाला कशी मिळाली, काय काय नेमकं ते?
त्यामुळे पहिल्यांदा एकतर यूट्यूबचा आपल्याला आधार घेतला, त्यानंतर ग्रुप शेतकरी आम्ही आहे, ती शेतकऱ्यांच्यामध्ये एकमेकांच्यात आम्ही चर्चा करतोय की हे काय झाले, एकमेकांना फोटो शेअर करतोय.
हा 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 हा
ते फोटो शेअर केल्यानंतर त्याची माहिती मिळते.
हा
त्यानंतर कुठल्या तरी एखाद्या शेती कृषीवाल्याला विचारतो, BSc ॲग्रीवाल्याला.
हा हा हा.
आता मी पण शिक्षक आहे, त्यामुळे मला कंटेंट वगैरे सगळं माहिती आहे. त्यामुळं ते रोग कळतात, त्याच्यामुळं त्याच्यावरती आपण फवारणी लागलंच करतोय.
ओके. मला सांगा, हे तुम्ही प्रयोग सक्सेस केला, या पुढचं नियोजन कसं आहे? तुम्ही आमच्या प्रेक्षकांमध्ये काही शेतकरी आहेत, त्यांना काय संदेश द्याल? शेती करताना काय काळजी घ्यायला पाहिजे? नफाच कमवायचा आहे, शेती करायची आहे, मात्र नफा कमवायचा 100%, यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे आमच्या?
आता शेतकऱ्यांना संदेश द्यायचा म्हणजे शेती काय वाईट नाही, पहिल्यांदा मानसिकता सगळ्यांनी बदलली पाहिजे. शेतीतून आपल्याला भरपूर सोर्स आहेत. पहिल्यांदा आता काय केलं पाहिजे, तुम्ही व्यवस्थित हंगाम कुठला, जात कुठली निवडायची हे निवडली पाहिजे. आणि मुळात म्हणजे शेतीशी एकनिष्ठ राहून तुम्ही तिला म्हणजे काय लहान बाळाप्रमाणे तिला जपलं पाहिजे, तर तुम्हाला कळणार की माझ्या बाळाला काय झाले आणि आपल्या पिकाला काय झाले, त्याप्रमाणे तुम्हाला कळू शकते. आणि एका दिवसात तुम्ही काय शेती करू शकत नाही, याला भरपूर वेळ आहे आणि तुम्ही एकनिष्ठ राहून करू शकताय.
म्हणजे थोडक्यात सातत्यानं ते करत राहायला लागतं, प्रयोग
सातत्याने करत राहायला लागतंय. नवीन नवीन प्रयोग करा, धाडस करा. धाडसातून तुम्हाला 100% शेती तोटा देत नाही. निदान तुम्ही जे घातले ते तर तुम्हाला कष्टासकट काढून देते.
देते.
शेती तुम्हाला तोटा करू शकत नाही.
आपल्याकडे काही शेतकरी जर मार्गदर्शन सध्या म्हणून आले तर आपली तयारी आहे का? त्यासाठी आपण मार्गदर्शन करू शकता?
होय, माझी तयारी आहे पूर्ण. तुम्ही मला कुठल्याही प्रकारच्या रोगाविषयी विचारू शकताय, औषधाविषयी विचारू शकताय. मी तुम्हाला जे केले ते सगळं प्रयोग सांगायला तयार आहे. काय अडचण आपल्याला नाही. कारण का माझ्याकडून कुणाला तर मार्गदर्शन मिळालं तर एखादा शेतकरी मोठा आला तर मला काय वाईट वाटायची गरज नाही, कारण का आपला बंधू वगैरे कोणतर असतोय तोच मोठा होऊ शकतो ना.
आता दोडक्याबरोबर आणि काय तुम्ही प्रयोग केलेत काय, किंवा काय नेमकं नियोजन या पद्धतीने काय?
आता दोडक्याबरोबर भरपूर मी नियोजन केलेलं आहे. माझ्याकडे झेंडू सध्या 3 सीझन येतात, श्रावण, गणपती, दिवाळी, दसरा. त्यामुळे झेंडूचं तर काय नियोजन आपल्याकडे आहेच. त्याच्याबरोबर मी ग्राफ्टिंग वांग्याचं पण नियोजन आहे आपल्याकडं, की वांगी सुद्धा आपण ग्राफ्टिंग करणार आहे.
हा
त्याचबरोबर सध्या आपले केळी चालू होईल, की केळीचं पण आपल्याकडं नियोजन आहे.
हा
केळी माप भरपूर मोठे आपला प्लॉट, 1.5 एकराचा प्लॉट आहे आपल्याला केळीचा
प्लॉट ते पण नियोजित आहे आपलं. मला सांगा, यासाठी मनुष्यबळ कोणी वापरलं, मार्केटमधनं वापरलं किंवा काय, कसं त्याचं नियोजन कसं केलं?
नियोजित आहे आपलं. आता याच्यापासून मनुष्यबळ भरपूर लागते. शेतीला म्हणलं की मनुष्यबळ लागते. आम्ही स्वतः पण आपल्या आमच्या मिसेसना वगैरे पण आम्ही शेतीत आणतोय. त्याचबरोबर हे मजूर पण घेतोय आणि याच्यातून हे सगळं करून घेतोय आम्ही स्वतः आम्ही केलेलं आहे, त्यामुळं आपल्याला हे सक्सेस मिळालेलं आहे.
हा, करून घे. हो, आपण पाहिलं असेल जे ज्या शेतीवर युवा नाराज होतोय, शेतीत मिळत नाही असा टाहो पडतोय, त्या शेतकऱ्यांसाठी हा प्रगतशील शेतकरी नंदादीप ठरतोय. जर 25 गुंठ्यात 60 दिवसात तुम्हाला 1,70,000 जर मिळणार असतील तर नोकरी करणाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी हे ओळखणं गरजेचं आहे. आपली घरची शेती आहे, पाणी आहे, प्रयोग करायचे आहेत, तर असे शेतकरी आपण समोर ठेवले पाहिजेत ज्यातून चांगला नफा मिळू शकेल. कोणाच्या दाराला न जाता स्वतः आपण मालक होऊ शकतो आणि स्वतः पैसे कमवू शकतो. मात्र त्यासाठी गरज आहे ते सातत्यानं प्रयत्न करण्याची, त्यांनी जे तंत्रज्ञान वापरलं तसं तंत्रशुद्ध तंत्रज्ञान वापरण्याची आणि मार्केटची गरज ओळखण्याची. ही जर त्रिसूत्र असेल तर शेतकरी नक्की पैसे मिळवू शकतो, चांगले दिवस येऊ शकतात. यापुढे आपण असेच नवनवीन प्रयोग पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा डीजिटल कोल्हापूर.